असं आहे की हे आजचं नाहीये, हे खूप जुनं आहे. म्हणजे शास्त्रामध्ये दुसऱ्या पुरुषाने एका पुरुषाला या पद्धतीने गुदमार्गाकडून मैथुन क्रिया केल्यानंतर त्याला स्वतः दुसऱ्या स्त्रीशी संभोग करावासा वाटतो, अशा प्रकारचे कुंभिक नावाचे लोक सांगितलेले आहेत. सौगंधिक अशा प्रकारचे लोक सांगितले की दुसऱ्याच्या लिंगाचा वास घेतल्यानंतर त्यांना इरेक्शन होतं. म्हणजे हे काय आजचं नाहीये होमोसेक्शुअलिटी. याचे उल्लेख स्पष्ट शब्दामध्ये, याचे उल्लेख 6 प्रकारचे अशा प्रकारचे षंढ, षंढ म्हणजे यांना स्वतःहून इरेक्शन होत नाही, दुसऱ्याने काहीतरी केलं तरी होतं, दुसऱ्या पुरुषाने, असे 6 प्रकार. आणि चरकामध्ये तर 8 प्रकार सांगितले जातात. त्या हे आजचं नाहीये, हे अनंत काळापासून आहे. ज्या अर्थी वाग्भट म्हणतो अनंग मैथून करू नये, म्हणजे योनी सोडून इतर अंगात मैथून करू नये, त्याचा अर्थ मुखमैथून गुदमैथून हे त्या काळीही होत होते. ज्या अर्थी वाग्भट म्हणतो अन्य योनी मैथून करू नये, याचा अर्थ स्त्री सोडून अन्य प्राण्यांशी मैथून करणं हे त्या काळी होत होतं. आपण नो पार्किंग का लिहितो? कारण तिथे पार्किंग करतात. थुंकू नये का लिहितो? कारण थुंकतात. म्हणजे त्या प्रकारच्या विकृती ह्या आज नाहीयेत, त्या त्या काळी होत्या. ती मानवाची स्वाभाविक प्रवृत्ती आहे. आणि असं होऊ नये याच्यासाठी खरा उपचार असा आहे की ज्या काळात माणसाच्या शरीरामध्ये लैंगिक भावना निर्माण होतात त्या योग्य काळामध्ये त्याला समजून घेईल, त्याला त्या प्रकारची संधी देईल असा स्वस्थ पार्टनर, स्वस्थ जोडीदार, स्वस्थ दंपती ही त्याला मिळाली पाहिजे. यासाठी योग्य वयात लग्न व्हायला पाहिजे. मागच्या पिढीमध्ये जशी 20-22च्या आसपास स्त्रीचं आणि 24-25च्या आसपास पुरुषाचं लग्न होत होतं, ते अतिशय योग्य होतं. तुम्हाला खोटं वाटेल पण आजपासून 80-90 वर्षापूर्वीच्या लग्नपत्रिकांमध्ये असा शब्द असायचा की अमुक अमुक आणि तमुक तमुक यांचा शरीर संबंध जुळवण्यात आलेला आहे. त्या आपला समाज हा तितका फ्रँक होता, तितका या बाबतीत ओपन होता. आपल्या जुन्या समाजाबद्दल कुठल्याही प्रकारच्या शंका घेण्याचं कारण नाही. इतर कोणाचं तरी आकर्षण यायच्या आधी किंवा आकर्षणाचं वय निघून जाईपर्यंत ती लोक विवाहासाठी थांबत नव्हती. म्हणून योग्य वेळेत विवाह होणं गरजेचं आहे. आणि ते योग्य वय हे 16 ते 22 हे स्त्रीसाठी आहे आणि 20 ते 25 हे पुरुषासाठी आहे. याच्यावरती आज समाजाला पटणार नाही, परंतु सत्य परिस्थिती तीच आहे. आज तसं न केल्यामुळे इन्फर्टिलिटीचे भयानक प्रॉब्लेम आहेत. IVF centre ज्या पद्धतीने व्यावसायिकरित्या वाढत चाललेले आहेत आणि तुम्ही म्हणताय तसे जे अनेक प्रकारचे LGBTQ problem वाढत चालले त्याचं कारण तेच आहे, कारण योग्य वेळेमध्ये लैंगिक इच्छांची पूर्ती होण्यासाठी व्यवस्था समाजामध्ये नाही.